आज आमच्याकडे गणपतीची सत्यनारायणाची पूजा आहे. तर त्यासाठी आम्ही हा बघा सत्यनारायणाचा डायरेक्ट पुडा आणलेला आहे. हा पुडा घेतल्यावर बाकीच्या जास्त काही गोष्टी आणाव्या लागत नाही. याच्यात संपूर्ण साहित्य दिलेलं असतं सत्यनारायण पूजेचं. तर उघडून दाखवते, हे बघा, याच्यात कपड्यासहित हळकुंड, सुपाऱ्या, दोरा, गुलाल, अगरबत्ती, अत्तर, कापूस म्हणजे सर्व आयटम दिलेले असतात. त्याच्यामुळे जास्त काही गोळा करायची गरज पडत नाही. फक्त पानं, फुलं आणि घरातले काही भांडे, पंचामृत, प्रसाद असंच आणावं लागतं. तर आता गुरुजी आलेले आहे आणि ते पूजा मांडतात आहे. पूजा आमची दुसऱ्या दिवशीच झालेली होती, पण ब्लॉग थोडा उशिरा येतो आहे. आणि आता पूजा अचानक करण्याचं ठरवलं, त्याच्यामुळे मम्मीला मी म्हटलं तू लवकर ये थोडं प्रसाद बनवायला, कारण मला पूजेला बसायचं होतं. त्यानंतर मी आता पूजेसमोर रांगोळी काढते आणि नंतर शेवट शेवटच्या दिवशी जास्त करून पूजा असते सत्यनारायणाची, गणपतीची. पण त्यावेळेस काय होतं, गुरुजी भेटत नाही आणि शेवट शेवट पोलीस लोकांना बंदोबस्त वगैरे असतो, त्यांना वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्याच दिवशी पूजा केली होती. ब्लॉग त्याचा थोडा उशिरा येतो आहे. तर अशा प्रकारे आता पूजा चालू होईल.
जयन्देहि यशो देहि द्विषो जहि. आचम्य करिष्ये. आता आचमन करा. आचमन करताना उजव्या हाताने 3 वेळेस पाणी प्यायचं, चौथ्या वेळेस समोरच्या पात्रामध्ये सोडून द्यायचं. आचम्य करिष्ये. ओम केशवाय नमः. 3 वेळेस प्यायचं. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. चौथ्या वेळेस सोडून द्या. ओम गो पाहिजे.
तर आपल्या Anuved चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर अशा प्रकारे पूजा चालू झालेली आहे आणि आमचे सकाळी अचानक ठरले की आज पूजा करून घ्यायची, त्याच्यामुळे अचानक गुरुजींना फोन केला आणि नशिबाने तेही मिळाले आणि पटापट आम्ही पूजेची तयारी केली, सर्व सामान आणून घेतलं आणि पटकन अशी पूजा आमची निवांत व्यवस्थित अशी पार पडली. तर हे आमचे गणपती बाप्पा आणि मम्मी आलेली होती, आई बसलेली आहे आणि मुली शाळेत गेलेल्या होत्या. आता त्या थोड्याच वेळात येईल. राघव आणि शिवांश ते होते घरी, त्यांना सुट्टी होती कसली तरी. तर प्रसाद पण झालेला आहे मम्मीचा आणि आता ती येऊन बसली पूजेसाठी. तर पूजा चालू आहे आमची.
तर गुरुजी 2 वाजताच आले होते. तर 3-3:30पर्यंत आमची सर्व पूजा वगैरे आरती वगैरे सर्व झालेलं होतं. आणि आम्ही दरवर्षी नाही करत पूजा, पण घरी इथे नवीन घरी राहायला आल्यापासून आम्ही एकदाच पूजा केलेली आहे, कलश पूजा म्हणून. त्यानंतर एक पण पूजा झालेली नाही. म्हणून यावर्षी इच्छा होती की एकतरी सत्यनारायण झालं पाहिजे गणपतीच्या दिवसात म्हणा किंवा श्रावणमध्ये म्हणा. म्हणून हे सत्यनारायण आम्ही शक्य झाल्यास दरवर्षीच करणार आहे. तर अशा प्रकारे बायका आलेल्या आता बिल्डिंगमधल्या आमच्या. तर 5 वाजले होते, ते 5 वाजता त्यांना बोलवलं होतं. तर सर्व बायका आलेल्या आहे आणि आता त्यांना हळदी कुंकू लावते. यानंतर आता नीलम त्यांना चहा देते. चहा पाणी घेतलं आणि थोड्याशा गप्पा झाल्यानंतर त्या गेल्या घरी त्यांच्या. तर त्यानंतर थोड्याच वेळात पाहुणे आले आमच्या घरी. तर हे पाहुणे मिस्टरांचे मामा मामी आहेत मोठे, तर आईंचे भाऊ म्हणजे मोठे. तर यांचा मागे एकदा ब्लॉग टाकलेला होता लग्नाच्या बड्डेचा 50वा. तर ते आईंना भेटण्यासाठी आलेले होते. ते पुण्याला राहतात पण नाशिकला पण त्यांचं घर आहे. तर ते आलेले होते आणि त्यासाठी आता आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आणि पिहूने तिच्या फ्रेंड्सला बोलवलं होतं प्रसाद घेण्यासाठी. तर त्यांचा मुलांचा इतकी मस्ती चालू होती. तर हे बघा.
हे बघा, ही भार्गवी आहे. ही पण आमचा इथं केव्हा
हॅलो.
आई येते मी 15 मिनिट.
हे बघा, मी तुम्हाला याच्या आधी पण इंट्रोड्यूस केलंय, ही भार्गवी.
Hello. Hello guys, I am the one and only friend of Ananya Londe.
Londhe. आधी तुम्हाला बघितलं असेल तुम्ही हिला. गपने जास्त आलाय का?
Background music शांत बसतो का?
एकदा एकदा हसणं.
ऐक ना, तू एकदा
हा, ही आरोही आहे.
ते सचिन
ही खूप सज्जन दिसते, खूप सज्जन पण आहे.
ए, याचा एक रेकॉर्ड तुम्हाला माहिती नाही ते किती डेंजर आहे. मला अनन्याने सांगितलं.
तर मी यांना प्रसाद दर्शन करायला बोलवलं आहे प्रसादासाठी. आज सत्यनारायण होतं, तुम्ही बघितलंच असेल, त्याच्यासाठी आले. आता केव्हाचा इथं सर्कस बनवून ठेवलंय बेडरूम. केव्हाच आम्ही एक तासापासून खूप मजा केली.
तुम्हाला एक डब्ल्यू चा मूव दाखवा. अरे नको, ही मला उठव.
हे बघा, इथं हे स्वयंपाक करू राहिले ह्या तिघी लोक मिळून. आरोही गेली, भार्गवीच इथे आता.
आजचा मेनू भजी पाहुण्यांसाठी. स्वयंपाक झाला, आमचे सर्वांचे पाहुण्यांचे जेवण वगैरे झाले. आणि इथे भाऊ काका, नानी, अतुल, डुग्गू हाय करतोय, दिव्या, ते सगळे प्रसादाला आले होते. त्यांना पण सांगितलं होतं प्रसादाला, तर ते पण घरचं सगळं आवरून आले होते, त्याच्यामुळे त्यांना पण थोडं लेट झालं येण्यासाठी. यानंतर आम्ही त्यांच्याशी गप्पा मारत बसलो. नंतर ते पाहुण्यांशी गप्पा मारत बसले. भरपूर उशीर झाला होता. मग नंतर मिस्टर पाहुण्यांना सोडवायला गेले. ते इथेच राहतात ST कॉलनीवर, तर तिथे ते सोडवायला गेले त्यांना. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.